शहरामध्ये रस्ते चे कामं दिसत आहे कानाकोपऱ्यामध्ये, या काही नाल्यांचे कामं दिसत आहे, ते सगळे आम्ही केलेले आहेत. ह्यापूर्वी साडेसात वर्ष इथले उबाठाचे आमदार आणि उबाठाचे खासदार हे दोघंही सत्तेत होते. साडेसात वर्ष त्यांनी काहीही केलेलं नाही. ह्या अडीच तीन वर्षामध्ये जे काही कामं दिसत आहे शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये ते फक्त भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतरच भारतीय जनता पार्टीमुळेच झालेले आहेत.
खरं तर आमदार रत्नाकर गुट्टे आज सकाळच्या दरम्यान असं देखील म्हणाले की महा परभणी महानगरपालिकेच्या चाव्या ज्या आहेत त्या आमच्याकडे येतील. त्यांच्या त्या वक्तव्याकडे तुम्ही कसं पाहता?
ते आता उद्याच कळेल ना त्या वक्तव्याला. मी आता काही बोलण्यापेक्षा उद्या निकालातून सिद्ध होईल की काय होणार आहे ते.
खरं तर या अगोदरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतदान प्रक्रिया तुम्ही पाहिली असतील, मात्र या वर्षीची मतदान प्रक्रिया कशा पद्धतीमध्ये होते, तुलनात्मक फरक जर पाहिला गेलं तर काय दिसून आलं तुम्हाला?
हे बघा, आमचे खासदार उबाठाचे किंवा आमदार ह्या सगळ्या.